तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत राज्यात या तारखेपासून मुसळधार पावसाला सुरुवात. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या पावसाचा खूपच फायदा होऊ शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा मित्रांनो. चला मित्रांनो, बघूया. भारतीय हवामान संस्थेच्या I am D नवीन नवीन अहवालानुसार महाराष्ट्र आगामी आठवड्यात सामान्यपेक्षा अधिक वर्षाव होण्याची शक्यता व्यक्त केली गेली आहे. चोवीस जुलै ते एकतीस जुलै या कालखंडात राज्यभरात पावसाचा जोर वाढणार असून त्यामुळे कृषी क्षेत्रातील शेतकरी आणि सामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे. विशेषतः मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये मुसळधार पावस पावसाची वर्षा वर्षावाची अपेक्षा आहे. या पावसामुळे शेतीसह पाणी साठविण्याच्या समस्येवर उपाय होण्याची शक्यता दिसते. यंदाच्या मान्सूनने सुरुवातीला आशा आशा दिली होती, परंतु अनेक ठिकाणी पावसाची कमतरता जाणवली होती. आता या नवीन अंदाजामुळे राज्यातील कृषी परिस्थितीत सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. राज्यातील विविध भागांवर पावसाचा प्रभाव. मध्य महाराष्ट्रीय प्रमुख शहरांमध्ये पुणे, नाशिक, सातारा आणि कोल्हापूर या भागात एकतीस जुलै ते सात जुलै सात ऑगस्ट या कालावधीत तीव्र वर्ष वर्षावाची अपेक्षा आहे. या भागातील शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घेण्यासाठी आवश्यक तयारी करावी, असा सल्ला हवामान तज्ज्ञांनी दिला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये होणारा वर्षाव कृषी उत्पादनासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. या भागातील शेतकरी गेल्या काही आठवड्यांपासून पावसाची प्रतीक्षा करत होते. कोकण किनारपट्टीवरील रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट अलर्टसह मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला गेला आहे. विदर्भ प्रांतातील अकोला आणि अमरावती या भागांमध्ये विजेसह हलका ते मध्यम प्रकारचा वर्षाव होण्याची शक्यता आहे. कृषी क्षेत्रातील पावसाचे विशेष महत्त्व. महाराष्ट्रात यावर्षी मान्सूनचा कालावधी अत्यंत अनियमित राहिला आहे. जून महिन्यात काही भागांमध्ये अतिवृष्टी झाली, तर जुलैमध्ये मध्य भागापर्यंत मराठवाडा आणि विदर्भातील अनेक लोक जिल्ह्यांमध्ये पावसाची तीव्र कमतरता जाणवली होती. आता चोवीस जुलैपासून सुरू होणाऱ्या या नवीन पावसाच्या टप्प्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंता दूर होण्याची अपेक्षा आहे. बहुतेक शेतकऱ्यांची शेतकऱ्यांनी त्यांची पेरणी पूर्ण केली असून आता आता यावेळी होणारा वर्षाव पिकांच्या वृद्धीसाठी अत्यावश्यक आहे. सोयाबीन, कापूस आणि तांदूळ या मुख्य पिकांना या पावसाचा थेट फायदा होईल. याव्यतिरिक्त राज्यातील अनेक धरणा धरणांमध्ये पाणी पातळी कमी झाली आहे. त्यामुळे प पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली होती. या नवीन पावसामुळे धरणांमधील पाणी साठा वाढून पिण्याच्या पाण्याची समस्या काही काही प्रमाणात सुटण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे समजून घेतलंच असेल. तर मित्रांनो, तुम्हाला याचा खूप फायदा होऊ शकतो. असेच फायद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.